माझा खालचा वर कर बरं.
सोन्याला काय नाही तसलं
कशाला पाणी पितो घरी इथंच असं जवळपास.
काहीच नाही
पाणी नाही देत.
हसतंय.
गाडी कुठे जा रही?
अक्षय मदने यांच्याकडून सोन्याने जर षटकार मारला तर प्रत्येक षटकाराला 200 रुपये. अतिशय उत्कृष्ट फटका. त्या फटक्यावर 2 धावा निश्चितच.
दोघं थोडं थोडं बसा की, ह्याला पण बसू दोघं बसा थोडं थोडं. अरे लय बेकार काही.
आणि हा सामना युट्यूब लाईव्ह झालेला आहे. रामभाऊ आणि उत्कृष्ट असा फटका, काय चौकार.
काय मग काकी किती भारी बाई.
भैया मधने आपले 200 रुपये धोक्यात.
सोने हाफ पीटलं तरी फुल पीटलं सोड. गोरा ताकद माहिती इकडे काय रस्ते नाही तो बघ परत ये. एक साईडला माग वाढला.
उत्कृष्ट चेंडू, त्या चेंडूवरती कोणतीही धाव नाही. उत्कृष्ट असा चेंडू दुसराही. 2 चेंडूवरती खणखणीत समाचार घेतल्यानंतर उत्कृष्ट 2 चेंडू, तिसरा आहे उत्कृष्ट चेंडू.
कसं आहे आता?
आता 200 रुपये मधने.
ए ओव्हर झाली.
शेवटचा षटकार.
पहिल्याला 2, दुसऱ्याला 4, 3 टोटल 6 घे. घेताय तुम्ही.
किती रन?
12 झालं 6
1 ओव्हर 12 धाव संख्या.
200 200 मध्ये सोन्या 1000 रुपये गोळा करेल बरं का. सहज हाणीन भाऊ त्यांच्या दोघा संध्याकाळी भागलंच. हा होय.
युट्यूब वरती लाईव्ह मॅच पाहण्यासाठी Ramdas Landge ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याचंच नाव आहे.
नाव सांगितले.
नाव काय? रामेश्वरम काय?
Ramdas Landge.
Bowler name Amol.
Live नाही माझं, लाईव्ह नाही. व्हिडिओ सोडणार मी नंतर,
पहिला चेंडू वाईट,
संध्याकाळचा व्हिडिओ सोडायचा.
मला वाटलं तिकडेच गायब झाला तो त्यांच्या.
नो चेंडू आणि एक धावा. Free hit Sonya, opportunity 2 okay.
Swing and miss. ओ लाजवाब षटकार.
काकीपेक्षा तर भारी आहे कोणी सांगा लिगली रोज सहाला येऊन काय चक्कर पडतो काय माहिती.
मला काय माहिती काय क्या
करून तरी घे की काय उठायला होतं पिऊ दे की
लाजवाब अशी बॅटिंग. ढाण्या वाघ सोन्या.
आणि की लावणार डहाणे वागणे डहाणे चर्ची म्हणून आपल्या चांगला मान वाढला सोडाय पाहिजे.
तो फटका, एक धाव.
सोन्याच्यातलं 17 वर्ष तरी पाणी झालं सुधारायचं मला काय लागतं हो
खेळते.
पोराला भारी
उत्कृष्ट फटका, चौकार. <laughs> Plus no ball. Kiran sir no ball आहे का? हो, नो बॉल.
मी चालते रुमानी
No ball.
अरे काय रे, त्यांच्या गावात आलं म्हणून शांत असावं लागतं.
काढून टाकून असेल टाकायचं रुमानी
त्याला म्हणा पोत्यात घालू काय?
उत्कृष्ट फटका.
बोल की मोठ्याने, असलं काय बोलतोय?
चालू असलेला सामना खडकी वर्सेस मदनवाडी. तर सलामीची फलंदाजीची जोडी सोनू व अक्षय.
आहे पाणी पाणी पितो
अमोलचा पुढील चेंडू सामना करेल सोनू.
अगं बाया
सुरेख असा चेंडू फुलटास पद्धतीचा आणि जेलबाद.
सोडायचं तिकडे हाणाय पाहिजे.
मदनवाडी संघाची धावसंख्या दुसऱ्या षटकाच्या शेवटी 28.
अरे हे बघ की चुकून बांडा 2-4 फूट आड्याला तर फोरच आहे ना. हात हाणलाय.
400 घ्यायला वा. कोणी बक्षीस ठेवले त्याला? 400 रुपये.
कोणतं बक्षीस
सोन्या 400 रुपये घे.
ए वळता वळत नाही ना, वळता वळत नाही ना कसे काय वळता वळत करायला तू 400 कट झाला आपलं.
400 रुपये. अक्षय.
बॅटिंग आली पाहिजे महत्वाची.
कोण?
पण त्याला बॅटिंग आली पाहिजे महत्वाची.
मी मारणार होता, मला बॅटिंग आली.
यशाला माझ्या काय म्हणलं, त्यांच्या सगळ्यांना बॅटिंग भेटली का?
400 रुपये.
पहिलं म्हणजे सगळ्यांना बॅटिंग भेटली का?
स्टॉप.
लागते गरीब
फुलतात लागा कुठं लागा आता पाणी.
ह्याच्यातलं बी 2 लाख जवळ असतात.
टोपी आणली पाहिजे होती बाबा. मला मी काय काय तुझा फोन आला, बूट घालत होतो तसंच निघालो.
नाही, ते फक्त आपल्या गावात ऊन नाही, बाकीकडे आहे.
बघ तिकडे खाली आबा आहे. पाऊस पडून 15 15.
बॉलर नेम शैलेश. वैयक्तिक पहिलं तर संघासाठी तिसरं षटक घेऊन आलाय तो शैलेश.
खाताना लय मारण्याचा पोपट
कृष्ण असा फटका.
20 रन होती, 24 रन झाले. 20 रन होते या एका वर 20 काढ, त्यांनी 20 केलं, पण ते जिंकली, दुसऱ्या वर जिंकली. मला वाटलं तुला काय फोन लावा लागला म्हणून उचलला नाही.
दोन
नाही, मी त्यामुळे तो मुद्दाम उचलला. मला वाटलं इथं मला तिथे फसला फोन आला ना, मी उचलला तर म्हणलं मला असं नाही
इकडे फिल्ड बाहेर थांबतोय पट्टा, एकच पट्टा.
सुरेख असा चेंडू, पाहूया की धाव मिळतात.
मला ते शेजारी जायचं
एक धाव पूर्ण. लेगबाच्या स्वरूपात एक धाव. एका धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 30.
ते पांढऱ्या सगळा
तिसऱ्या षटकाच्या मध्यंतरी शैलेशचा पुढील चेंडू, सामना करेल अक्षय.
बावळे काय मी तरी बसून निवांत आता 5 दिवस झाला
सुरेख असा फटका, पाहूया फटक्यावर किती धावा मिळतात. एक धाव सहजरित्या पूर्ण. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील सहज पूर्ण. दोन धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 32. चालू असलेला सामना मदनवाडी वर्सेस खडकी.
कोण कोणाचं
सरकी काय गेला लवकर बाजूला हो की.
पुन्हा फटका, पाहूया फटक्यावरती किती धावा मिळतात. एक धाव पूर्ण, एका धावेवरती समाधान मानतात. पंचांचा इशारा नो, अवांतर 1.
आहे का?
या दोन धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते 34. तिसऱ्या षटकाच्या शेवटी. सुरेख असा चेंडू तसंच सुरेख असा फटका, पाहूया फटक्यावरती किती धावा मिळतात. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण. दोन धावेच्या साहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. शैलीचा पुढील चेंडू, सामना करेल न्यू बॅटर आकाश.
त्या शेजारी डॉम असता माहिती आहे, डायलॉग टाकतो इथं.
बघ तुझ्याकडनं खुर्ची खुर्ची म्हणतोय.
Okay okay okay.
New धावपतीचा चेंडू,
केलं.
एक आहे.
सुरेखाचा फटका, पाहूया फटक्यावरती किती धावा मिळतात.
हाताखाली.
झेल बाद होतो तो फलंदाज. No ball free hit, no ball का नो चेंडू. तोपर्यंत 2 धावा पूर्ण, 2 9च्या 9चे 1 अशा 3 धावा.
आता काय बसला माझ्या.
पंचांचा निर्णय अंतिम.
घरी घेऊन गेलाय पण बूट तर माघार देतो.
शैलीचा पुढील चेंडू सामना करेल आकाश. पुन्हा सुरेखाचा चेंडू, पंचांचा इशारा.